हम सब हम सब हम सब कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा.
हम सब एक है, हम सब एक है.
वेतन त्रुटी मंजूर, वेतन त्रुटी मंजूर हम सब हम सब कर्मचारी एकजुटीचा वेतन त्रुटी दूर वेतन त्रुटी दूर.
झालीच पाहिजे. एक है, एक है. विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
काय आंदोलन आहे, कुठं जात आहे?
आमचं आंदोलन हे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, मुख्य शाखा आमची सोलापूर, आम्ही जिल्हा धाराशिव. आम्ही उद्या दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद मुंबई येथे एक दिवसीय उपोषण आमचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय बलराज मगरसाहेब व केंद्रीय कार्यकारिणी त्यांना पाठिंबा व एक दिवस आम्ही पण उपोषणास हजर राहण्यासाठी आज आम्ही वेतन त्रुटी महत्त्वाची आमची जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या वेतन त्रुटी दूर करणे यासाठी आम्ही उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला जाणार आहोत.
आझाद मैदान.
कनिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक या दोन्हीचा स्तर एक करणे, तसेच कनिष्ठ प्रशासनाधिकारी, सहाय्यक प्रशासनाधिकारी यांचा स्केल एक करणे आणि अशा विविध मागण्यासाठी आम्ही एक दिवसीय उपोषण शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आम्ही मुंबईला जिल्हा परिषद धाराशिवचे सर्व कर्मचारी आम्ही तिथे जात आहोत.